वृषभ राशी दोन हजार सव्वीसचा सर्वात पहिला विस्फोट अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस, एकशे वीस दिवसांचे नियती परिवर्तन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीसाठी दोन हजार सव्वीस वर्षाची सुरुवात म्हणजे जणू नियतीचा स्फोट. हा काळ केवळ बदलांचा नाही, तर नव्याने घडवण्याचा, भूतकाळातील चुका उलथवण्याचा आणि आयुष्याच्या गाभ्यातून नवीन शक्ती निर्माण करण्याचा आहे. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून ते अकरा मार्च दोन हजार सव्वीस या एकशे वीस दिवसात ग्रहांची अशी एक अद्भुत आणि दुर्मिळ जुळवाजुळव होणार आहे की ज्यामुळे वृषभ राशीच्या प्रत्येक क्षेत्रात आर्थिक, व्यावसायिक, कौटुंबिक, प्रेमसंबंध आणि आत्मिक उन्नती यात एक मोठा विस्फोट घडेल. हा विस्फोट विनाशाचा नाही, तर जागृतीचा आहे. हा काळ इतका निर्णायक असेल की ज्याचे परिणाम पुढील बारा वर्षांच्या भविष्यावर थेट पडतील. रेकॉर्ड तुटतील, नवे रेकॉर्ड निर्माण होतील आणि काहींसाठी आयुष्य एका दिवसात बदलून जाईल. एक. ग्रहस्थितीचा प्रचंड परिणाम. शुक्र, गुरु आणि शनीचा त्रिकोणयोग. या काळातील ग्रहसंयोग अतिशय दुर्मिळ आहे. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र मकर राशीत जातो, जिथे त्याची भेट शनीच्या अनुशासनात्मक शक्तीशी होते. त्याचवेळी गुरु बृहस्पती वृषभ राशीच्या सातव्या भावावर दृष्टिक्षेप टाकतो, ज्यामुळे संबंध, भागीदारी आणि समाजातील प्रतिष्ठा या तीनही क्षेत्रात भूकंपासारखा बदल होतो. हा योग त्रिकोण विस्फोट योग म्हणून ओळखला जाईल, कारण यात तीन प्रमुख शक्ती सौंदर्य, विस्तार आणि कर्म या तीन एकत्र येतात. हा संयोग साधारणतः एकदाच काही दशकांत घडतो आणि ज्यावेळी घडतो तेव्हा समाजात मोठे बदल घडवतो. या योगाचा परिणाम म्हणून वृषभ राशीचे लोक अचानक केंद्रस्थानी येतात. त्यांच्यावर नशिबाचा प्रकाश झोत पडतो, परंतु त्याचवेळी जबाबदारी वाढते. हा काळ तुमचा भूतकाळाचा देणं फेडण्याचा आणि भविष्याचा पाया रचण्याचा असेल. दोन. आर्थिक क्षेत्रात विस्फोट, संपत्ती, गुंतवणूक आणि धनवृद्धी. वृषभ राशीसाठी पैसा म्हणजे स्थैर्य, परंतु या एकशे वीस दिवसात तुमचं स्थैर्य जणू वादळातून जाईल. काहींसाठी हा वादळासारखा वाढीचा काळ असेल, तर काहींसाठी जागृतीचा. या काळात जुन्या गुंतवणुकींचं फळ अचानक मिळू शकतं. एखादी जुनी मालमत्ता, अडकलेली रक्कम, वारसा हक्काचं प्रकरण अचानक सुटू शकतं. डिजिटल माध्यम, शेअर मार्केट, व्यवसाय विस्तार किंवा नवीन करार यामधून नफा होईल. परंतु एका बाजूला लाभ होत असताना दुसऱ्या बाजूला खर्चही वाढतील. जीवनशैली बदलल्यामुळे खर्चावर नियंत्रण आवश्यक राहील. या काळात एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे भविष्याचा पायाभूत काळ. तुम्ही या काळात जो आर्थिक निर्णय घ्याल त्याचा परिणाम पुढील दहा ते बाराशे वर्ष टिकेल. त्यामुळे विचारपूर्वक, शांतपणे आणि गुरुच्या सल्ल्यानेच गुंतवणूक करा. तीन. व्यावसायिक जीवनात परिवर्तन, कीर्ती, अधिकार आणि नवे दरवाजे. अकरा नोव्हेंबर नंतर गुरु आणि शनीच्या दृष्टिक्षेपामुळे तुमच्या व्यावसायिक जीवनात नवा अध्याय सुरू होईल.
गुरु देईल भाग्याचे आशीर्वाद आणि शनी देईल शिस्त, संयम व कष्टाची कसोटी. या काळात तुमच्या कामातील जबाबदारी वाढेल. अधिकारी वर्ग तुमच्याकडे गंभीरपणे पाहतील. काहींसाठी बढती, नवे पद किंवा मोठ्या प्रकल्पाची जबाबदारी येईल. परदेशी संधी, सरकारी कंत्राट किंवा मोठा आर्थिक व्यवहार यामधून तुमचं नाव उंचावेल. मात्र कार्यालयीन राजकारण, ईर्षा आणि मत्सर यामुळे मानसिक दबाव वाढेल. या काळात तुम्ही नेतृत्व दाखवलं पाहिजे. गुरु आणि शनीचा एकत्र प्रभाव सांगतो की कष्ट करणाऱ्यांना नियती सिंहासनावर बसवते. त्यामुळे या काळात घेतलेले प्रयत्न फुकट जाणार नाहीत. ते पुढील वर्षभर मोठं यश देऊन जातील. चार. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनातील भावनिक विस्फोट. शुक्र हा वृषभ राशीचा स्वामी असल्यामुळे भावनिक क्षेत्रात मोठी चळवळ होणार आहे. हा काळ मनाला हादरवणारा पण आत्म्याला शिकवणारा आहे. या काळात जुने प्रेमसंबंध पुन्हा समोर येऊ शकतात. काहींसाठी तो पुन्हा सुरू होण्याचा काळ असेल, तर काहींसाठी कायमचा विरह. विवाहित व्यक्तींना जोडीदाराशी संवाद वाढवावा लागेल, गैरसमज वाढण्याची शक्यता आहे. नवीन ओळखी निर्माण होतील, पण त्या भावनिक आकर्षणावर आधारित असतील. हा काळ शिकवतो की प्रेम हे केवळ भावना नाही तर जबाबदारी आहे. जो संयम ठेवेल त्याचं नातं टिकेल आणि ते अधिक खोल जाईल. पण जो स्वार्थाने वागेल त्याचं नातं या काळात तुटेल. पाच. कौटुंबिक जीवनात ऊर्जा आणि गोंधळ यांचा संघर्ष. शुक्र आणि शनीच्या संयोगामुळे घरातील वातावरणात एकाच वेळी दोन विरोधी गोष्टी घडतील, ऊर्जा आणि ताण. या काळात काही घरात शुभकार्याचे योग येतील. विवाह, मूल प्राप्ती, साखरपुडा किंवा घरात नवीन सदस्य येण्याची शक्यता आहे. पण एकाच वेळी मालमत्ता, वारसा किंवा नातेसंबंधांबाबत वाद वाढू शकतात. वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. शनीचा प्रभाव वृद्ध व्यक्तींवर जास्त पडतो. घरात शांतता राखण्यासाठी शुक्रदेवाच्या कृपेचा उपयोग करा. घरात सुगंधी अगरबत्ती, पांढरा प्रकाश आणि दर शुक्रवारी लक्ष्मीपूजन केल्यास वातावरण हलकं होईल. सहा. आरोग्य, शरीर आणि मन, अंतर्गत संघर्षाचा काळ. या काळात गुरुचा विस्तार आणि शनीचा दबाव यामुळे शरीरावर आणि मनावर ताण वाढू शकतो. ताण, निद्रानाश, अपचन, थकवा आणि हॉर्मोनल असंतुलन यासारख्या समस्या संभवतात. स्त्रियांसाठी हा काळ शारीरिकदृष्ट्या संवेदनशील असेल, विशेषतः थायरॉईड, हॉर्मोन्स आणि त्वचेच्या समस्यांकडे लक्ष द्या. मानसिक आरोग्यासाठी ध्यान, प्राणायाम आणि संध्याकाळी शांत संगीताचा आधार घ्या. या काळात आहार आणि आत्मशांती या दोन गोष्टी सर्वात मोठी औषधं ठरतील. साधा आहार, पांढऱ्या अन्नपदार्थ, दूध, तूप, तांदूळ आणि ताजे पाणी हे शुक्रासाठी शुभ मानले जाते. सात. आध्यात्मिक जागृती आणि कर्मफळाचा निर्णायक टप्पा. अकरा नोव्हेंबर नंतर शनी आणि गुरु यांचा एकत्र परिणाम तुमच्या आयुष्यातील कर्माचे फळ प्रकट करतो. तुम्ही भूतकाळात जे केले आहे त्याचे परिणाम आता स्पष्ट दिसू लागतील.
ज्यांनी इतरांना मदत केली त्यांना अचानक चांगले लोक भेटतील, शुभ प्रसंग घडतील. ज्यांनी इतरांना दुखावले त्यांना जीवन शिकवणीच्या रूपाने आव्हाने देईल. हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे. आपण कोण आहोत, का जगत आहोत आणि नियती आपल्याला कुठे नेते आहे याचा शोध ह्या काळात लागेल. ध्यान, मंत्रजप आणि शुद्ध कर्म हेच या काळाचे मुख्य साधन आहे. आठ अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतरची दिशा, नव्या अध्यायाची सुरुवात. अकरा मार्च नंतर सूर्य आणि गुरु यांचा शक्तिशाली महाभाग्ययोग वृषभ राशीच्या जीवनात नवीन उषकाल घेऊन येईल. तुम्ही मागील एकशे वीस दिवसात जे काही गमावले त्याचं उत्तर नवीन स्वरूपात मिळेल. नोकरीत पदोन्नती, व्यवसायात विस्तार आणि व्यक्तिगत जीवनात स्थैर्य मिळेल. काहींसाठी हा काळ परदेशी प्रवास, प्रतिष्ठा आणि कीर्ती देऊन जाईल. हा काळ सांगतो की प्रत्येक वादळानंतर सूर्य उगवतो. अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च हा काळ तुम्हाला हादरवेल, पण नंतरचा काळ तुम्हाला घडवेल. वृषभ राशी, तुमचं जीवन अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून एका अदृश्य शक्तीच्या अधीन जाणार आहे. हा काळ बाह्यरूपात विस्फोट वाटेल. घटना, लोक, निर्णय आणि नशीब या सगळ्यांचं संतुलन अचानक ढासळल्यासारखं भासेल. पण ही ढवळाढवळ म्हणजे नियतीचा गोंधळ नाही, हा ब्रह्मांडाचा कर्मसंतुलनाचा प्रयोग आहे. अकरा नोव्हेंबर ते अकरा मार्च हा काळ तुमच्या आत्म्याला पुन्हा आकार देणारा आहे. तुम्ही गेल्या काही वर्षात जे काही केले आहे, कष्ट, संघर्ष, निर्णय आणि भावना याचं सगळं बीज आता फळ देणार आहे. काही फळे गोड असतील, काही कडू, पण दोन्ही गरजेचे आहेत. कारण गुरु आणि शनी या दोन शक्ती तुम्हाला केवळ यश देण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागृत करण्यासाठी एकत्र येतात. या काळात तुम्हाला तीन स्तरांवर बदल जाणवतील. पहिला स्तर, भौतिक परिवर्तन. संपत्ती, नोकरी, घर, जबाबदाऱ्या आणि जगातील स्थान यात प्रचंड उलथापालथ होईल. काहींना अचानक बढती मिळेल, काहींना अडथळे येतील. परंतु प्रत्येक घडामोडीमागे एक घौल अर्थ आहे. तुमचं खरं सामर्थ्य आता दिसायला लागणार आहे. दुसरा स्तर, भावनिक परीक्षा. शुक्र आणि शनीच्या प्रभावामुळे तुम्ही भावनांवर नियंत्रण शिकाल. नात्यांमध्ये तुटणं किंवा दुणावा वाटू शकतो, पण हे तुटणं म्हणजे शुद्धीकरण. जो राहील तोच खरा असेल, जे जाईल ते नियतीने ठरवले आहे. हा काळ तुम्हाला शिकवतो की प्रेम म्हणजे स्वामित्व नाही, प्रेम म्हणजे स्वीकार. तिसरा स्तर, आत्मिक जागृती. हा काळ जागरण घडवतो. तुम्ही विचाराल, हे माझ्यासोबतच का? परंतु त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ध्यान, शांतता आणि एकांतातून मिळेल. तुम्हाला जाणवेल की प्रत्येक अडचण ही वरदानात रूपांतरित होण्यासाठीच आली होती. अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर तुम्ही जेव्हा मागे वळून पाहाल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की या एकशे वीस दिवसांनी तुम्हाला एका नवीन जन्माची देणगी दिली आहे. तुमचं व्यक्तिमत्व अधिक मजबूत, तुमचं विचारविश्व अधिक परिपक्व आणि तुमचं नशीब अधिक स्थिर झालेलं असेल. हा काळ तुमच्या जीवनातील राखेतून उभं राहण्याचा टप्पा आहे. काही स्वप्न तुटतील, पण नवी स्वप्न जन्म घेतील.
काही लोक सोडून जातील, पण त्यांच्या जागी नवे आत्मीय येतील. काही योजना अपयशी ठरतील, पण त्यातूनच यशाचा मार्ग तयार होईल. हा काळ तुम्हाला सांगतो की जग बदलायचं नाही, स्वतःला घडवायचं आहे. आणि एकदा का तुम्ही स्वतःला घडवलत की जग आपोआप तुमच्या पायाशी झुकतं. अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर वृषभ राशीच्या आयुष्यात स्थैर्य, कीर्ती आणि आध्यात्मिक प्रतिष्ठा या तिन्हींचा संगम दिसेल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी वर्षानुवर्ष झगडत होता, ती गोष्ट या काळानंतर सहज मिळेल. परंतु ती मिळवण्याआधी नियती तुमचं मन, शरीर आणि आत्मा या तिन्हींची परीक्षा घेणार आहे. त्यामुळे या काळात एकच मंत्र लक्षात ठेवा. संयम म्हणजे शक्ती, श्रद्धा म्हणजे दिशा आणि प्रामाणिकपणा म्हणजे ब्रह्मांडाची भाषा. या तिन्हींचा आधार घेतला तर कोणताही विस्फोट तुम्हाला तोडू शकत नाही. उलट तोच विस्फोट तुम्हाला घडवतो. वृषभ राशी, हा काळ तुमच्यासाठी एका नव्या अध्यायाची दारं उघडतोय, जिथे तुम्ही भूतकाळाच्या राखेतून उभं राहाल आणि भविष्यातील सुवर्णयुगात पाऊल ठेवाल. अकरा मार्च दोन हजार सव्वीसच्या सूर्योदयासोबत तुम्ही एका नवीन व्यक्तीच्या रूपात जगासमोर उभे राहाल. अधिक प्रगल्भ, अधिक तेजस्वी आणि अधिक दिव्य. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.